रविराज साबळे पाटील बच्चू कडू यांच्यावर जे काही बोलले त्यामुळे आता चांगलंच वातावरण पेटलंय. रविराज साबळे पाटील यांनी मुंबईला गेले आणि चॉकलेट घेऊन आले अशी टिप्पणी केल्यानंतर साबळे यांना कशा प्रकारच्या धमक्या बच्चू कडू यांचे कार्यकर्ते देत आहेत हे आपण बघणार आहोत. आणि या धमक्या मिळाल्यानंतर रविराज साबळे यांनी देखील काय प्रतिउत्तर दिले हे देखील आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. बच्चू भाऊबद्दल बोलायची अवकात आहे का तुमची? आंदोलनात रात्रीच्या 3 वाजता कमीत कमी 50,000 शेतकरी पावसात भिजत होते. तुमच्या बाजूने कुत्रंसुद्धा आहे का? अबे तुझी अवकात आहे का बे बच्चूभाऊवर बोलायची? त्यानंतर रविराज साबळे पाटील तुझी उलटी गिनती चालू झाली आहे, चिंता करू नको, दिवस मोजा जिंदगीचे, अशा धमक्या रविराज साबळेंना दिल्या जात आहेत. या अशाच धमक्यांचे प्रतिउत्तर रविराज साबळे पाटलांनी दिले. ते काय म्हणत आहेत नक्कीच बघा. हे एवढंच नाही, खूप घाण पद्धतीने बोललेलं आहे, ते तर मी टाकूच शकत नाही. हजारो फोन कॉल शेतकरी म्हणून नाही तर कार्यकर्ता म्हणून आलेत. शेतकरी म्हणून मला पडलेला प्रश्न मी विचारत आहे. जर तो चुकीचा होता तर तुम्हाला राग का आला? काही हरकत नाही, मला मारून टाका. त्याने खरंच सिद्ध होणार असेल तर बिनधास्त करा. मी कायम शेतकऱ्यांसाठी तुमच्यासोबत आहे, परंतु लढाई प्रामाणिक असावी अशी इच्छा रविराज साबळे पाटील यांनी व्यक्त केली आहे. अशा प्रकारच्या धमक्या वारंवार बच्चू कडू यांचे कार्यकर्ते रविराज साबळे पाटील यांना देत आहेत. रविराज साबळे पाटील आणि बच्चूभाऊ कडू यांच्या दोघांतील वादात कोण खरं आहे एक शेतकरी म्हणून नक्कीच कमेंट करा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.